Hello and welcome back to my channel. सगळ्यात आधी मी कल्पिता राणे तुम्हा सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच सखी डायरीजवर मनापासून स्वागत करते. आज मी घेऊन आलेली आहे माझ्या सगळ्या सखींसाठी एक अशी इंटरेस्टिंग हॅक जी आहे ज्वेलरी हॅक आणि ही हॅक कधी ना कधी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच उपयोगी पडणारी आहे. हा हॅक नक्की ज्वेलरीसाठी कशा पद्धतीने आपल्यासाठी युजफुल असणार आहे हे तर मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. आज मी घेऊन आलेली आहे तुमच्या सगळ्यांसाठी एक ज्वेलरी हॅक. हा हॅक नक्कीच आपल्या सगळ्यांसाठी खूप कामी येणार आहे आणि बऱ्याचदा असं होतं की गोल्ड ज्वेलरी तर आपल्याला आवडतेच, पण त्यासोबत इमिटेशन ज्वेलरीची एक वाईड रेंज असते जी ज्वेलरी हॅक इमिटेशन ज्वेलरीसाठी असणार आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की आपल्याकडे गोल्ड ज्वेलरी कितीही असो किंवा नसो, पण इमिटेशन ज्वेलरीचं इतकं वाईड कलेक्शन असतं आणि प्रत्येक महिलेकडे आपल्याला त्यांचं ज्वेलरीचं एक कलेक्शन नक्की बघायला मिळतं. हे बऱ्याचदा काय होतं की ही इमिटेशन ज्वेलरी जी आहे ती आपल्याला बहुतेक वेळाला खूप कॉस्टली अशी मिळते, बट आपल्याला ती प्रचंड आवडलेली असते, त्यामुळे आपण ती परचेस करतो. जर ऑक्साईड मेटलचे तुमचे ज्वेलरी काळी पडलेली असेल तर ही हॅक तुम्ही नक्की यूज करू शकतात आणि ज्वेलरी न फेकता पुन्हा एकदा नव्याने तुम्ही ती रियूज करू शकतात. तर इथे माझ्याकडे माझे काही इयरिंग्ज आणि रिंग्ज आहेत जे अशाच ठेवून ठेवून काळे किंवा खूप जास्त यूज केल्यामुळे हे काळे पडलेले आहेत. मला जास्त करून या मटेरियलमधले इयरिंग्ज आवडतात घालायला. आणि पद्धतीने इथे माझ्याकडे ऑक्साईडची ही डॉल इयरिंग आहे आणि ही न्यू वन आहे आणि ही मी खूप जास्त यूज केलेली आहे. तुम्ही पाहू शकता या दोघातला डिफरन्स काय आहे. सो मी या इयरिंगवरती हा ज्वेलरी हॅक यूज करणार आहे आणि तुम्हाला पुन्हा ह्या ज्वेलरीमधला जो डिफरन्स आताचा आहे आणि नंतरचा आहे तो बघायला मिळणारच आहे. चला तर वेळ न घालवता हा हॅक नक्की काय आहे आणि यासाठी नक्की काय काय साहित्य लागणार आहे हे आपण पाहूयात. या ज्वेलरी हॅकसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं लागणार आहे ती म्हणजे ही आमसुलं. जर तुम्ही कोकणातले आहात तर तुमच्याकडे आमसुलं तर इझिली अवेलेबल असतात आणि जर तुमच्याकडे हे घरी अवेलेबल नसतील किंवा तुम्ही नॉन कोकणी आहात तरी ही गोष्ट तुम्हाला मार्केटमध्ये सहज अवेलेबल होते. या आमसुलांनाच आपण कोकम असं म्हणतो. तर ह्यांनीच आपण आता एक हॅक करणार आहोत, ज्याच्यावर हे आमसुले वापरून म्हणजेच कोकम वापरून आपण ही ज्वेलरी हॅक यूज करणार आहोत, जेणेकरून आपल्याला आपली ज्वेलरी कधीही फेकावी लागणार नाही आणि वारंवार आपल्याला ती नव्याने यूज करता येईल. चला तर मग वेळ न घालवता पाहूयात की नक्की आमसुलांनी आपल्याला काय हॅक ट्राय करायचे जेणेकरून आपली ज्वेलरी आपल्याला वारंवार नव्याने वापरता येईल. ठिकाणी मी माझे काही इयरिंग्ज आणि रिंग्ज आहेत ते घेतलेले आहेत, तर मी ते तुम्हाला क्लोजली दाखवते. तर तुम्ही पाहू शकतात की हे जे ऑक्साईडचे इयरिंग्ज आहेत हे थोडेसे खूपच खराब झालेले आहेत, थोडंसं गंजसारखं आलेलं आहे. तर आपण हा गंज निघतोय की नाही तोही आपण या हॅकमध्ये पाहणार आहोत.
कारण मी याआधी कधी गंजाटलेल्या इयरिंग्सवर हा हॅक ट्राय केला नव्हता. त्यासोबतच इथे हे ऑक्साईडचे तुम्ही पाहू शकता, या साईडची जी इयरिंग आहे आपली ती खूप जास्त काळी पडलेली आहे. यामध्ये पण जी शाईन आहे ती कमी झालेली आहे. आणि डॉलची इयरिंग ही माझी सगळ्यात फेवरेट आहे आणि तुम्ही बघू शकता की ही किती काळी झालेली आहे, कारण ही मी सगळ्यात जास्त यूज करते बऱ्याचशा ड्रेसेसवर, तर ही काळी पडलेली आहे. तर आपण ही शाईन होते की नाही ते सुद्धा पाहणार आहोत या हॅकमध्ये. आणि इथे काही रिंग्स आहेत, तर हे पहा, ह्याच्या साईडचं जे मटेरियल आहे, जे मेटल आहे ते काळं पडलेलं आहे. तसंच या रिंगचं सुद्धा हे जे गोल्डन पार्ट आहे मेटलचा तो इथे ब्लॅकिश झालेला आहे. ही ऑक्साईडची रिंग आहे डायमंडवाली, तर ही सुद्धा शाईन देते की नाही ते आपण पाहणार आहोत. इकडचं ऑक्साईड मटेरियल जो आहे, हा ऑक्साईड मेटल जो आहे तो तुम्ही बघताय काळपट असा झालेला आहे. त्याचबरोबर इथे या मेटलचं सुद्धा, ह्याला एक्झॅक्टली काय म्हणतात हे मला सुद्धा नाही माहीत आहे, ह्याला बहुतेक कॉपर मेटल म्हणत असावं. तर हे सुद्धा असे ब्लॅकिश पडलेले आहेत, कारण हे असेच होते, यूज जास्त केले जात नाहीत. तर ह्या दोन्ही रिंग्स अशाच पडून पडून ब्लॅक झालेल्या आहेत आणि ही सुद्धा काळपट झालेली आहे. इथे माझ्याकडे काही या मटेरियलमधले इयरिंग्ज आहेत जे मला प्रचंड आवडतात, पण हे सुद्धा तुम्ही पाहू शकतात की हे सुद्धा जे आहे ते ब्लॅकिश होत चाललेले आहेत. आणि या मेटलचं एक बॅड साईड ही आहे की हे एकतर कॉस्टली मिळतात आणि त्यानंतर काय होतं की आपण एकदा यूज केल्यानंतर सुद्धा हे काळे पडतात आणि नाही यूज केले ठेवून ठेवून सुद्धा हे काळे पडतात. सो तुम्ही यूज केलं तरी एकदाच यूज करू शकतात आणि बऱ्याचदा वन यूज नंतरच लोकं हे अशा टाईपचे इयरिंग्स फेकून देतात. पण ह्या हॅकमुळे मी हे इयरिंग्स वारंवार नव्याने वापरते. सो हा हॅक मी तुमच्यासोबत त्यासाठी शेअर करते की तुम्हीसुद्धा अशा टाईपचे इयरिंग्स न फेकता पुन्हा वापरू शकाल. त्यानंतर ही चेरीची इयरिंग माझी अत्यंत प्रचंड अशी आवडीची आहे, पण ह्याचा स्टेम जो आहे तुम्ही बघू शकता त्याचा कलर गेलेला आहे, त्यामुळे तितक्या कॉन्फिडेंटली हे इयरिंग्स घालून बाहेर आपल्याला व्यवस्थित असं मिरवता येत नाही, कारण ह्याचा कलर गेल्यामुळे आपल्याला ते वेअर करताना तो कॉन्फिडन्स लूज होतो आपला. तर ह्याच्या स्टेमचं सुद्धा कलर या हॅकमुळे रिटर्न येणार आहे. याच टाईपचे इथे बरेच इयरिंग्ज आहेत आणि सध्या तरी इतकेच इयरिंग्स मी तुमच्यासोबत या हॅकनी न्यू करून व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. चला तर वेळ न घालवता आपण हॅककडे वळूयात.
सगळ्यात आधी इथे एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि इथे आपली ही आमसुले आहेत, तर तुम्ही पाहू शकता. तर सर्वात आधी मी या मेटल्सचे जे इयरिंग्स आहे ते इथे वॉश करून घेणार आहे. त्यासाठी सगळ्यात आधी मी काय करणार आहे तर हे असे पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे. आणि आता तुम्ही याचा रंग बघू शकताय. इथे मी एक आमसूल घेते आणि ते अशा पद्धतीने इयरिंगवर लावून घेत आहे. तुम्ही बघू शकता इयरिंगचा जो कलर आहे तो चेंज होतोय. सो रँडमली आपल्याला अशाच पद्धतीने कोकम चोळून घ्यायचं यावर. हे पहा, आता जर एखाद्याकडे कोकम नसेल तर याऐवजी जी पूजेची भांडी घासण्यासाठी पितांबरी येते तर ती पावडरसुद्धा आपण यूज करू शकतो. मी एकदा यूज करून पाहिली होती, त्या पावडरनी सुद्धा आपले हे इयरिंग्स तरी चमकतात. ऑक्साईडच्या इयरिंग्सला ते यूजफुल नाही आहे जास्त असं, पण या मेटलचे इयरिंग तुम्ही पितांबरी पावडरनी सुद्धा चमकू शकतात. पुन्हा एकदा मी हे पाण्यातून वॉश करून घेते. तर तुम्ही बघू शकतात की हे फक्त पाण्यात घातलेलं आहे, बाकी काही केलेलं नाही आहे. आणि एकदा असं हलवून घ्यायचं आहे. आणि आता ह्याला इन्स्टंटमध्ये आपण एका ड्राय टॉवलनी पुसून घ्यायचं आहे. That's it. आणि इथे आपले इयरिंग्स जे आहेत त्याचा डिफरन्स तुम्ही बघू शकता. सो आधी आपले हे इयरिंग असे होते आणि आता हे अगदी नवीन असे झालेले आहेत. तर हे इयरिंगसुद्धा आपण वॉश करून घेणार आहोत. त्यासाठी पुन्हा एकदा मला आमसूल लागेल आणि पुन्हा एकदा त्याच पद्धतीने मी हे घासून घेणार आहे. तुम्ही बघू शकता जसजसं आपण यावरती आमसूल म्हणजेच कोकम घासून घेतोय तसतसं याचा कलर चेंज होत चाललेला आहे.
तर इथे अशा पद्धतीने मी इथे घासून घेत आहे. म्हणजे सर्व साईड्स आपल्याला व्यवस्थित घासून घ्यायचे आहेत. वॉश करून घेते. तर या ठिकाणी हे इयरिंग आपण पाण्यातून काढून घेतलेलं आहे आणि आता एका कपड्याच्या मदतीने आपल्याला ह्याचं पाणी जे आहे ते पुसून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने नॅपकिनमधून मी हे इयरिंग जे आहे ते पुसून घेत आहे आणि व्यवस्थित ड्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता तुम्ही इथे पाहू शकतात की या इयरिंग्सचे कलर जे आहे ते पुन्हा एकदा नव्याने झालेले आहेत. आता मी या ठिकाणी सर्व इयरिंग्स जे आहेत ते पाण्यामध्ये घालून घेत आहे. तर या सेम मेटलचे इयरिंग्स मी इथे पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि आपले हे जे चेरीचे इयरिंग्स आहेत त्याची जी स्टेम आहे तर ह्या स्टेमचं मेटल जे आहे ते सेम आहे. तर मी स्टेमसुद्धा यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला एक एक करून हे इयरिंग्स व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहेत. तर जसं पहिले आपण इयरिंग्स सगळे साफ केले होते तशाच पद्धतीने एक एक आमसुलं घेऊन व्यवस्थित पूर्ण इयरिंग्सला चोळून घ्यायचे आणि कधीकधी इयरिंग्सच्या मधली जी डिझाईन असते त्यामध्ये आमसुलांचं गर अडकतं, तर आपण एका सुईच्या मदतीने ते गर काढून घ्यायचे आणि पुन्हा एकदा पाण्यातून धुवून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने हे कॉपर बेस मेटलचे जे इयरिंग्स आहेत ते मी धुवून घेत आहे आणि ह्याचा डिफरन्स तुम्हाला दिसतोय. या मेटलचे इयरिंग्स आपण फक्त आमसुलं म्हणजेच कोकमानेच नाही तर पितांबरीच्या पावडरने सुद्धा धुवू शकतो, त्याने सुद्धा इफेक्ट सारखाच येतो. तर आता इथे मी ऑक्साईडचे जे इयरिंग्स आहे ते घेत आहे आणि जसं मी आधी म्हटलं या इयरिंगला थोडासा गंज आहे, हा गंज निघतोय की नाही तो पाहूया. त्याकरता मी ऑक्साईडचे जे इयरिंग्स आहे ते इथे पाण्यामध्ये घालून घेत आहे.
आणि आता या ठिकाणी हे भिजवलेले जे ऑक्साईडचे माझे इयरिंग आहेत ते काढून घेत आहे आणि सेम पद्धत आपल्याला यूज करायची. तर इथे मी थोडंसं आमसूल जे आहे ते भिजवून घेतलेलं आहे, कारण या कानातलीला थोडासा गंज लागलेला आहे, त्यामुळे मी आमसूल थोडंसं भिजवून यावरती चोळून घेत आहे. व्यवस्थित संपूर्ण डिझाईनभर आपल्याला हे आमसूल छान असं चोळून घ्यायचं आणि तुम्ही पाहू शकतात की ऑक्साईडची जी वरच्या बाजूची इयरिंगची शाईन आहे ती छान येत चाललेली आहे. या बाजूला गंज आहे, तर मी इथे थोडंसं बोटांच्या मदतीने व्यवस्थित हे आमसूल चोळून घेते, जेणेकरून गंज निघण्यास मदत होईल. गंजटलेलं कानातलं मी पहिल्यांदाच ट्राय करते, त्यामुळे रिझल्ट तुमच्यासोबत मलाही पहिल्यांदाच मिळणार आहे. तर हे पहा, इथे गंज जो आहे तो थोडा थोडा निघत चाललेला आहे. तर I think पहिल्या वॉशमध्ये नाही तर साधारण 2 ते 3 वेळा धुतल्यानंतर बहुतेक हा गंज संपूर्णपणे निघून जाईल आणि हे इयरिंग्स जे आहेत ते पुन्हा एकदा नव्याप्रमाणे मला वापरता येतील, कारण हे सुद्धा माझे प्रचंड आवडीच्या पॅटर्नचे कानातली आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकतात की गंज जो आहे तो बऱ्याच प्लेट्सवरचा निघून गेलेला आहे आणि काही प्लेट्सवरचा लाईट असं होत चाललेला आहे. तर साधारण 2 ते 3 वेळा अजून धुतल्यानंतर संपूर्ण गंज जाण्याचे चान्सेस इथे मला दिसत आहेत. सो हा हॅक जो आहे तो आपल्याला या ऑक्साईडच्या इयरिंग्सवर म्हणजेच गंजडलेल्या इयरिंग्सवर कामी येताना दिसतोच आहे. आमसूल व्यवस्थित चोळून झाल्यानंतर पाण्यातून हे असं कानातलं धुवून घेत आहे, जसं आपण पूर्वीचे कानातली धुवून घेतली होती. आणि तुम्ही पाहू शकतात की ह्याचा गंज जो आहे तो बऱ्यापैकी निघालेला आहे. आता भरपूर असं गंजलेले नाही दिसत आहेत, काही प्लेट्सलाच गंज ह्याचा थोडा राहिलेला आहे. तर इथे कपड्यामध्ये आपल्याला हे कानातलं ठेवून असं व्यवस्थित पुसून ड्राय करून घ्यायचं आहे. मला तरी हा या कानातलीवरती हॅक खूप यूजफुल वाटलेला आहे. तुम्ही सुद्धा हा हॅक एकदा नक्की यूज करून पहा. आणि आता अशाच पद्धतीने इतर ऑक्साईडचे जे इयरिंग्स आहेत ते सुद्धा आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. तर चला तर बाकी इयरिंग्ससुद्धा आपण पटपट धुवून घेऊयात.
तर सेम प्रोसेस फॉलो करत करत इतर सगळे ऑक्साईडचे जे इयरिंग्ज आहेत ते सुद्धा मी इथे धुवून घेत आहे. तर अशाच पद्धतीने आमसुलं लावून ते व्यवस्थित पाण्यातून वॉश करून ड्राय करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी इथे मी लोकल ब्रँडची जी भांडी घासायची पावडर आहे, म्हणजेच पूजेची भांडी घासायची पावडर, जी समवॉट पितांबरीसारखंच काम करते, ती मी इथे घेतलेली आहे. आणि या पावडरनी आपल्याला कानातली नवीन करता येत आहेत की नाही ते पाहूयात. तर मी इथे एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ही पावडर घेतलेली आहे. ही लोकल ब्रँड भैया ब्रँड करून एक येतं, ज्याचे पूजेची भांडी धुवायची पावडर असते. आणि पितांबरी माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहे, पण पितांबरीच्या पावडरने मी ऑलरेडी एकदा धुतलेली आहे. तर अशा टाईपचं मेटल जे आहे, तर तुम्ही इथे हा कानातलीचा जो रंग आहे तो बघू शकताय. हे जरासे काळपट असे झालेले आहेत आणि आता आपण ही पावडर लावून पाहूयात. त्यासाठी मी आधी इथे डिप केलेले आहेत. डिप करून झाल्यानंतर तर आता इथे या ठिकाणी मी हे इयरिंग्स जे आहेत ते पाण्यात बुडवले होते आणि ही पावडर जी आहे ती अशी पिंचमध्ये घेऊन या पावडरला आपण अशा पद्धतीने इयरिंग फिरवत पूर्णपणे लावून घ्यायची आहे आणि लावताना आपल्याला अशा पद्धतीने या इयरिंगवरती पावडर चोळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपले इयरिंग जे ब्लॅकिश पडले होते त्याचा कलर चेंज होत चाललेला आहे. तर अशा पद्धतीने ही पावडरसुद्धा यावर वर्क होते आणि अशाच पद्धतीने पितांबरीची पावडरनी सुद्धा हे क्लीन होतात. पितांबरीची पावडर माझ्याकडे आत्ता अवेलेबल नाही, पण मी पितांबरीच्या पावडरनी आधीसुद्धा ट्राय केलं होतं. तर तुम्ही त्या पावडरनीसुद्धा कॉपर बेस्ड मेटलचे जे काही इयरिंग्स आहेत किंवा ज्वेलरी आहे ती तुम्हीसुद्धा वॉश करून घेऊ शकतात. तर पितांबरी पावडरचा हॅकसुद्धा इथे यूज करू शकतात आणि तुम्ही पाहू शकतात की कलर डिफरन्स किती आहे. आधी इयरिंग असं दिसत होतं आणि आता खूप स्वच्छ असं दिसतंय. तर आता इथे आपण हे इयरिंग जे आहे ते सुक्या कपड्यामध्ये पुसून घेत आहोत. अशाच पद्धतीने दुसरं इयरिंगसुद्धा आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी माझे दोन्ही इयरिंग्स धुवून झालेले आहेत आणि जेव्हा मी हे विकत घेतले होते तेव्हा हे रोज गोल्ड कलरचे होते. त्यानंतर हे ठेवून आणि बरेच वापरून असे ब्लॅकिश पडले होते. आत्ता हे इयरिंग्सवरती हा हॅक ट्राय केल्यानंतर तुम्ही पाहू शकतात की अगदी नवीन आणल्यासारखे रोज गोल्ड कलरचेच आपल्याला इथे इयरिंग्स पाहायला मिळत आहेत. तर तुम्ही पाहू शकतात की इथे आपला हा हॅक यूज करून झाल्यानंतर ह्या पिकॉकच्या जे इयरिंग्ज आहेत त्याला थोडासा गंज पकडला होता, तर बऱ्यापैकी ह्याचा गंज जो आहे तो थोडा थोडा निघालेला आहे. म्हणजे अजून एक दोनदा हा जर अशाच पद्धतीने हॅक यूज करून वॉश केला तर ह्याचा जो गंज आहे तो कम्प्लिटली निघून जाईल. त्याचबरोबर इथे इतर ऑक्साईडची जी काही इयरिंग्ज आहेत ती तुम्ही पाहू शकता की किती क्लीन झालेली आहेत. आणि ऑफकोर्स ही डॉल इयरिंगसुद्धा पहिल्यापेक्षा खूपच सुंदर ही अशी क्लीन झालेली आहेत आणि अगदी न्यू अशीच वाटत आहेत.
सो ही न्यू इयरिंग्स आणि ही डॉल इयरिंग्स यातला फरकच नाही कळत आहे, इतके हे या हॅकमुळे न्यू झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. या डॉल आणि या डॉलमधला डिफरन्सच कळत नाही आहे, दोन्ही खूप सिमिलर दिसत आहेत. यावरूनच आपल्याला अंदाज येतोय की या हॅकमुळे कितीशा गोष्टी आपल्या छान अशा तयार होत आहेत आणि न फेकता आपण नव्याने ह्या यूज करू शकतोय. त्याचबरोबर इथे ज्या काही रिंग्स घेतल्या होत्या, तर आधी तुम्हाला ही रिंग दाखवली आणि आत्ता ही रिंग बघा, खूप सुंदर पद्धतीने ह्या साफ झालेल्या आहेत. चेरीचं सुद्धा मी तुम्हाला ह्याचे स्टेम दाखवले होते, याचा कलर गेला होता, बट आता खूप न्यू अशा या वाटत आहेत आणि तितक्याच कॉन्फिडेंटली आता या घालता येतील. त्याच पद्धतीने या मेटल्सचे सुद्धा इयरिंग्स खूपच न्यू वाटत आहेत. म्हणजे जसं माझ्याकडे हे नॉन यूज्ड इयरिंग्ज आहेत, जर हे आणि हे इयरिंग्ज आपण आता कम्पेअर केले तर इथे सर्व इयरिंग्ज नवीनच वाटत आहेत. तर अशा पद्धतीने या हॅकच्या मदतीने मी माझे इयरिंग्ज जे आहेत ते न फेकता पुन्हा एकदा नव्याने यूज करायला रेडी केलेले आहेत. तुम्ही सुद्धा हा हॅक एकदा नक्की ट्राय करा. काय मग होती ना अगदी मस्त, इझी आणि खूपच युजफुल अशी आपली ही ज्वेलरी हॅक. सुद्धा हे असे इमिटेशन ज्वेलरी जर खराब होत असतील तर एकदा ही हॅक नक्की ट्राय करा आणि पुन्हा नव्याने रियूज करायला तुमची ज्वेलरी तयार करा. मी तर हा काही वर्षापासून हॅक नेहमीच यूज करते आणि माझे जे फेवरेट इमिटेशन ज्वेलरी आहे ती न फेकता पुन्हा एकदा नव्याने यूज करायला रेडी करून घेते. तुम्ही सुद्धा हा हॅक नक्की ट्राय करा आणि तुम्हाला हॅक कसा वाटला तो मला कमेंट करून सांगायला विसरू नका. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. त्याच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला म्हणजे Sakhi Diariesला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसह, तोपर्यंत bye bye.
Thanks for watching my video and do subscribe to my channel.